दोन दिवसा अगोदर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही एक समान वक्तव्य केलं. राज ठाकरे महेश मांजरेकर यांना मुलाखत देताना म्हटले, उद्धव आणि माझ्यामधील वाद हे किरकोळ आहेत. महाराष्ट्रामध्ये marathi माणसाच्या अस्तित्वासाठी आम्हाला कधीही गरज पडली तर आम्ही एकत्र येऊ शकतो, परंतु यामध्ये उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला पाहिजे. राज ठाकरेला उत्तर देताना उद्धव ठाकरे देखील म्हटले, चला मी आजच सर्व जुने भांडण मिटवतो, आमच्यामध्ये कोणते वाद नव्हतेच. सर्व marathi माणसांना मी एकत्रित येण्याचं आवाहन करतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले. यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चा व्हायला सुरुवात झाली, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार. परंतु याच्या दोन दिवसा अगोदर उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने नाशिकमध्ये एक शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून बाळासाहेब ठाकरेंचा आवाज ऐकवण्यात आला होता. याच गोष्टीवरती eknath shinde जास्त चिडले. बाळासाहेब ठाकरेंचा ओरिजिनल आवाज आणि ए आय तंत्रज्ञानापासून बनवलेला आवाज याच्यामध्ये खूप साम्य आहे. आता या लोकांना ए आय तंत्रज्ञानाचा वापर घ्यावा लागतोय. नेमकं eknath shinde काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
दोन हजार एकोणीसला स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार सोडले आणि त्याचा परिपाक आणि निवडणुकांमध्ये पण पाहिला, लोकही आता काही राहत नाहीत, लोकही सोडून चाललेत आणि म्हणून स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून आता साप उतरलोय. त्यामुळे आपलं कोणी ऐकत नाही, कोणी थांबायला तयार नाही. म्हणून नाशिकमध्ये बाळासाहेबांचा, जे लाखो शिवसैनिकांचं दैवत आहे, त्यांचा नकली आवाज काढण्याचं पाप खरं म्हणजे केलं, ते दुर्दैवी प्रकार आहे. आणि खरं म्हणजे त्यांनी केलेलं पाप झाकण्यासाठी बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा, नकली आवाज काढण्याचा खरं म्हणजे तो पोरकटपणा उबाठाने काल केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांचा आवाज या राज्यात नाही देशात दुमदुमत होता. अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा शिवसेनेचा, हे हा बाळासाहेबांचा आवाज होता. आणि मग शिवसैनिक प्रत्येक marathi माणसाच्या हृदयातून तो आवाज यायचा. आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. हा प्रभाव कालही होता, आजही आहे, उद्याही कायम राहणार आहे. कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी वि रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता. जी विचारधारा जी आहे त्यांची, तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत. हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला, तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं. गर्व से कहो हम हिंदू आहे हा नारा त्यांनी दिला.
परंतु त्यांचे मा वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही. त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी ठरली. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे दाख बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे, हे बघा.
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं,
Full screen.
दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ।
परत दाखव.
ये मैं
हा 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 बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार आहे.
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, मैं दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ। ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे। हाँ? अलग हो जाएंगे। अलग नहीं, नहीं चाहिए। शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी। जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है।
हे बघा, हे खरं आहे. आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात, पण टीका हे उचलले बघा. हां, ते दुसरं दाखव ना बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखव.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून Eknath Shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार. आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे.
आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले, त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं. जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो, यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला, एवढे आरोप केले, एवढे आरोप केले आमच्यावर, पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले. आम्ही ऐंशी जागा लढलो. बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला, विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना ऐंशी जिंक लढवून साठ जिंकले. म्हणजे खरी शिवसेना कुणाची आहे? जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
बाळासाहेब ठाकरे यांचा काढण्यात आला. यामध्ये असं म्हणण्यात आलंय, तुम्हाला उपहासात्मक बोल बोलताना त्यांनी तुमच्या दाढीचा उल्लेख केला आणि असं म्हणलंय, ठाण्याची दाढी यांनी जी गद्दारी केली आहे, हा जो डाग आहे गद्दारीचा, हा महाराष्ट्रातल्या इतिहासात कधीही पुसून न निघण्यासारखा आहे.
हा, हे बाळासाहेब नाही म्हणाले. बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलंय ओरिजिनल. हे ए आयचा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही, बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही, या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही. eknath shinde काय आहे ते सर्वांना माहित आहे. आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे, या दाढीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती. तुमचा टांगा पलटी घोडे फरार झाले होते. सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली, सत्तेतून आम्ही पाय उतार झालो, पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं, परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली. त्यामुळे ए आय बाळासाहेब अशा नेता होता, असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कोणी काढू शकत नाही. आणि हे जे करतायत हे पाप करतायत आणि यांना वाटतंय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत, आमच्या विचारधारेला सोडून चाललेत, ते थांबतील. बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे.